हॅलो मित्रांनो, अ, मी आहे Manohar Wable आणि मी आज अ, एका रस्त्यावरती जाताना अ, रस्त्यावरून जाताना एक अ, भक्त म्हणता येईल एका प्रकारे, ते अ, त्यांच्या सायकलवरती जात आहेत अ, त्यांच्या गावावरून. त्यांच्या गावाचं नाव आहे सुकळी आणि सुकळी ते अयोध्या रामदर्शनासाठी. तर चला आपण त्यांना विचारूया की नेमकं काय, कसे काय तयारी केली वगैरे आणि या सगळ्या गोष्टी अ, सर्वांना आपण एकदा या व्हिडिओमार्फत लोकांना कळेल. चला तर मग. हं, नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
अ, जय श्रीराम. काय नाव आपलं?
आमचं नाव प्रवीण केशवराव शिंदे, राहणार सुकळी बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून आम्ही आज आज नऊ वाजता अयोध्येला रवाना झालेलो आहे.
बर. बर. हं, बर. अ, कसं काय, कशा प्रकारे ठरवलं तुम्ही की कोणी सोबत नाही का तुमच्या?
नाही, आमच्यासोबत कुणी नाही. आम्ही गावातल्या सर्व मुलांना व सर्व यांना विचारले, भक्तांना, तुम्ही आज येऊ शकता का आमच्यासोबत अयोध्येला?
हं, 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 हं,
तर कुणी नाही म्हटले व आमचा आत्मविश्वास दृढ होता की आम्हाला भगवंताचं दर्शन करण्यासाठी, रामाचं दर्शन करण्यासाठी आम्हाला अयोध्येला जायचे होते.
हं, हं. बर
त्यामुळे आम्ही आज निघालो ठीक नऊ वाजता.
बर. किती दिवसाचा साधारण प्रवास असेल तुमचा?
आमचा दिवस आता समजा रामनवमीला आम्हाला आमची पोहोचण्याची इच्छा आहे.
पोहोचायचं आहे. बर, तिथे पोहोचायचं आहे.
हो, तिथं त्या ठिकाणी पोहोचायची इच्छा आहे.
साधारण पंधरा वीस दिवस, एक महिना असं लागू शकतो.
हो हो, ठीक आहे. एक महिना.
साधारण किती किलोमीटर आहे आप तुमच्या गावावरून अयोध्या?
हा, आमच्या गावाहून अयोध्या चौदाशे किलोमीटर आहे.
चौदाशे किलोमीटर. बर. आणि काय खाण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे?
खाण्याची व्यवस्था तसं आम्ही सोबत घेतलेले आहे आणि ज्या भक्तांनी समजा आपल्याला त्यांची इच्छा असेल तर आम्ही त्यांच्याकडे सुद्धा भोजन करू शकतो.
बर. त्यांनी दान केलं किंवा जेवू घातलं तुम्हाला तेवढं, बाकी तुम्ही स्वतः आणि दिवसभर पूर्ण तुम्ही सायकल चालवणार आणि संध्याकाळी कुठंतरी मुक्काम करणार.
हो, ठीक आहे. तेवढं. हो, सगळी व्यवस्था. हो हो हो, मुक्काम करू. हो.
बर. असे एकटेच निघाले तुम्ही?
हो, एकटेच निघालो.
बर.
चांगला सकाळ
वा वा. तुम्हाला एकदम अ, खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही तुम्हाला. आणि हे माझे मित्र आहेत हनुमान गलंडे.
चांगला प्रवास आहे तुमचा.
आणि तुमचा प्रवास एकदम असा सुखाचा हो आणि चांगलं दर्शन घडो तुम्हाला अ, प्रभू श्री रामाचं. आणि खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हाला.
जय श्रीराम, जय हनुमान.
तर काळजी घ्या आणि व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या, आहे की नाही काय, बरोबर ना? चला, धन्यवाद.
जय श्री.